दिनांक सतरा ते अठरा मे रोजी काठमांडू, नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करताना सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंनी सुवर्ण यश प्राप्त केलं आहे. गौरी विलास कोळसे पाटील सुवर्णपदक, वैष्णवी रमेश पाटील सुवर्णपदक, ओंकार सचिन वागज सुवर्णपदक, साक्षी संतोष केदार रौप्य पदक, सिद्धेश्वरी लालासो काशीद रौप्य पदक, अंकिता दत्तात्रय खंडागळे रौप्य पदक, वैभवी विकास कोळसे पाटील रौप्य पदक, शुभांगी शंकर बनगर रौप्य पदक, तनिषा शिवाजी वाघमारे रौप्य पदक, समर्थ तानाजी घुगे रौप्य पदक, आदित्य सुभाष बंडगर रौप्य पदक, स्नेहल बाळासाहेब काशीद कांस्य पदक, अमृता संजय तोडकर कांस्य पदक, प्रणाली अभिमान देशमुख कांस्य पदक, गौरी अरुण शिरतोडे कांस्य पदक, गणेश आप्पासो काशीद कांस्य पदक, साहिल विजय ढगे कांस्य पदक. या स्पर्धेमध्ये अकरा देशातून जवळपास सुमारे चारशे तेरा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. नेपाळच्या थापाला चार गुणांनी धूळ चारत ओंकार वागजने देखील खुल्या ओपन गटामध्ये सुवर्णपदकाचा मान पटकावला. या यशाबद्दल सर्व खेळाडूंचे अभिनंदन. बाबासाहेब देशमुख, प्रदेशाध्यक्ष, शेतकरी कामगार पक्ष, विजयराज डोंगरे, सभापती, अर्थ व बांधकाम जिल्हा परिषद सोलापूर, भीमराव बाळगे, इक्बाल शेख या सर्व खेळाडूंना मार्गदर्शन श्रीकांत पुजारी, रामचंद्र करणवर, शुभम पूर्वत यांचे लाभले असून यामुळे सोलापूर जिल्ह्याची आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये ओळख निर्माण झाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
चल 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 रे, चल की.